राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. आवाज जर येत असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण एका ताईंनी कमेंट केली आहे की तुमचा आवाज बिलकुल येत नाही आहे. आवाज थोडा बारीक आहे मित्रांनो, पण मग मी प्रयत्न करते थोडा जोरात बोलण्याचा. आता जर येत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्रयत्न करेल की थोडं जोरात बोलण्याचा. वळूया आपल्या व्हिडिओकडे. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी संध्याकाळचं जेवण कसं स्किप करायचं त्याबद्दल सांगणार आहे. अदरवाईज तुम्ही संध्याकाळचं जेवण करता त्याच्यानंतर कोणते व्यायाम करायचे हे पण सांगणार आहे. आज व्यायाम जास्त नाही मित्रांनो, आज व्यायाम खूप कमी आहे, पण ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करायच्या आहे. म्हणजे तुम्ही संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर तुमचं जी पचनक्रिया आहे ती चांगल्या पद्धतीनं होईल आणि तुम्हाला डायजेशनचा प्रॉब्लेम येणार नाही. संध्याकाळचं जेवण आपण शक्यतो लाईट घेतलेलं खूप सोयीस्कर राहील. लाईट घेतल्यानं काय होतं, तुम्हाला तुमची पचनक्रिया चांगली होती. दिवसभर तुम्ही जे खाल्लेलं आहे ना, संध्याकाळची पचनक्रिया चांगली होती आणि दुसरी गोष्ट वजन कमी व्हायलासुद्धा मदत होते. कारण संध्याकाळी ज्यावेळेस आपण जेवण घेतो ना, आपले कामं जास्त नसतात, जास्त वॉकिंग नाही होत, काही जास्त उठक बैठकचं कामं नाही होती. दिवसभर खाल्ल्याने कसं आपण इकडं तिकडं होऊन ते आपलं पचनक्रिया होऊन जाते, संध्याकाळची होत नाही. त्याच्यासाठी जेवण लाईट घेतलं जरुरी आहे. त्याच्यातच दुसरी गोष्ट आहे, आपली जी पचनक्रिया आहे पोटातली, तिला दिवसभरची जे आपण खातो ती पचनक्रिया कंटिन्यू चालू असते. संध्याकाळी तिला आराम पाहिजे. त्याच्यासाठी पण संध्याकाळचं जेवण हे खूप लाईटली घेतलं गेलं पाहिजे. संध्याकाळी झोपताना दूध घ्या, एकदम लाईट लाईट जेवण करून किंवा सीजनेबल फ्रूट खाऊन पण तुम्ही हे करू शकता. आणि अदरवाईज एखाद्या वेळेस आग्रास्तव जास्त जेवण झालंच आहे तर तुम्ही ते जेवण पचनक्रिया चांगली होण्यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 2 व्यायाम घेऊन आलेली आहे. तुम्ही हे 2 व्यायाम करा आणि मग बघा तुमचं दिवसभरचं आणि रात्रीचं जे जेवण आहे ते आरामशीर पचनक्रिया होऊन तुमचं वजन पण कमी होऊन जाईल आणि तुम्हाला जळजळ होणार नाही, पित्ताचा त्रास होणार नाही मित्रांनो. आता काय करायचं आहे, तुम्ही संध्याकाळी जेवलात ना, जेवल्यानंतर मग काय करायचं आहे तुम्हाला, आपल्या वज्रासनामध्ये बसायचं आहे. बस तर बसून राहायचं, बाकी काहीही करायचं नाही आहे. कारण जेवणानंतर तुम्ही जर अगर TV पाहू राहिले, मोबाईल बघू राहिले तर मोबाईल बघताना किंवा TV बघताना फक्त वज्रासनामध्ये बसायचं आहे. तर चला मी सांगते कसं बसायचं आहे. हे बघा, आता ह्या पद्धतीनं आपल्या दोन्ही गुडघ्यांवरती आलो. जर तुम्हाला याच्यामध्ये गुडघ्यांचा काही त्रास आहे, गुडघे दुखताय, काही दुखतंय ना, तर मग काय करा तुम्ही एक पिल्लो घ्या नरमवाला किंवा काही नरम एखादं ब्लँकेट असेल ते तुमची अशी घडी करून तुमच्या गुडघ्यांखाली घ्या. आणि हे बघा, आता हे घेतल्यानंतर काय करायचं, तुमचे हे जे बोटं आहे ना, हे बोटं पूर्ण फ्लॅट झाले पाहिजे खाली. ह्या पद्धतीनं नको आहे, तसं तुमच्या अंगठ्यांवरती नाही बसायचं आहे, हे पूर्ण असे फ्लॅट झाले पाहिजे. फ्लॅट होऊन त्याच्यावरती तुमची ही टाच आहे, ह्या टाचेवरती तुमचे दोन्ही हिप्स आले पाहिजे. हे बघा ह्या पद्धतीनं.
आणि हे बसल्यानंतर पहिल्या दिवशी तुम्हाला थोडा त्रास होईल बसायला. जर तुम्ही सवय नसेल तुम्हाला तर तुम्हाला पहिल्या दिवशी थोडासा त्रास होईल, दुसऱ्या दिवशी होईल, पण तिसऱ्या दिवशी तुम्ही आरामशीर. फक्त जेवण केलं आहे बस ह्या पद्धतीनं तुमच्या टाचेंवरती तुम्हाला हे बघा ह्या पद्धतीनं बसायचं आहे. आणि बसून तुम्ही TV बघा, तुम्ही मोबाईल बघा, तुम्ही अदरवाईज काही काम करताय ते पण करू शकता. फक्त ह्या पद्धतीनं तुम्हाला बसून राहायचं आहे. तुमचा पाठीचा हा जो मणका आहे हा एकदम स्ट्रेट राहायला पाहिजे, असा बेंड होता कामा नये. ह्या पद्धतीनं चेस्ट पुढं आलं पाहिजे, शोल्डर मागे गेलं पाहिजे आणि पाठीचा जो मणका आहे तो एकदम सरळ राहिला. हे बघा ह्या पद्धतीनं. यातच तुम्ही मग काउंट करू शकता. जर तुम्हाला व्यवस्थित तुमचं पचनक्रिया चांगली व्हायची तर चांगली 30-30पर्यंत काउंट करायची, 30 सेकंडपर्यंत कंटिन्यू काउंट करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. असं तुम्ही 1 मिनिटपर्यंत जरी बसले ना तरी चालेल. आता यातच तुम्हाला दुसरं सांगते. आता दुसरी गोष्ट, आता काय करायचं आहे, तुमचं जेवण झाल्यानंतर जर तुम्हाला बाहेर जायला जागा नाही आहे किंवा बाहेर जायला टाईम पण नाही आहे, तर तुमच्या हॉलपासून तर तुमच्या बेडरूमपर्यंत किंवा तुमच्या किचनपासून तर तुमच्या हॉलपर्यंत काय करायचं आहे, वॉकिंग. हे बघा, बस वॉकिंग करणं खूप जरुरी आहे. या पद्धतीनं तुम्हाला बाहेर जायला जर टाईम आहे, बाहेर जायला जागा आहे तर काहीच हरकत नाही. तुम्ही नक्की 10 मिनिटांसाठी वॉकिंग खूप जरुरी आहे, खूप म्हणजे खूप. त्याच्यामध्ये ना मग तुमची पूर्ण एक्सरसाइज होऊन जाते, पचनक्रिया चांगल्या पद्धतीनं चालते, ब्लड सर्क्युलेट चांगल्या पद्धतीनं सुरू होतं, जळजळाचा आणि पित्ताचा त्रास तुम्हाला होत नाही. 10 मिनिट जेवण झाल्यानंतर नक्की करा, नक्की म्हणजे नक्की. किंवा मग दुसरी गोष्ट काय करा, त्याच्यातच मी तुम्हाला घरातच आहे ना, तर तुम्हाला झोपायला जायचं आहे ना, तर फक्त काय करायचं मग हे बघा, हळूहळू, जास्त जोरात नाही, हे बघा या पद्धतीने, जास्त पायानं जास्त उचलायचं पण नाही, हे पण नाही करायचं, हां, फक्त या पद्धतीने हे 10 मिनिट कंटिन्यू करा. हे बघा ह्या पद्धतीनं. हे बघा या पद्धतीनं.
खूप जरुरी आहे. कंटिन्यू किंवा मग ह्या पद्धतीनं त्याच्यातच दुसरं बस 10 मिनिट कंटिन्यू करायचं. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. ह्या गोष्टी नक्की करून बघा संध्याकाळच्या टायमाला, तुम्हाला नक्की याचा खूप म्हणजे खूप रिझल्ट भेटणार आहे. कारण हे दोन्हीचे दोन्ही व्यायाम आहे ना घरातली घरात आहे. घरातली घरात करून तुमची पचनक्रिया चांगली करू शकता आणि तुमचा संध्याकाळचा जो व्यायाम आहे तो पण करू शकता मित्रांनो. खूप सोपे आपल्या घरातली घरात जेवण करा संध्याकाळचं, पण लाईट लाईट, न खाल्ल्या समान, एकदम थोडंसं. आणि जर झालंच आहे खूप तर तुम्ही ह्या पद्धतीचे व्यायाम, ह्या पद्धतीचं एक्सरसाइज करून नक्की तुमचं मेंटेन करू शकता वजन. व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.